Morning, welcome to our channel. तर आज आम्ही चाललो आहे छोटा ताजबाग. जे नागपूरमध्ये राहतात त्यांना सगळ्यांना माहिती असेल छोटा ताजबाग कुठे आहे आणि काय आहे ते सगळं. चला आमच्यासोबत. तर आता आम्ही आलेलो आहोत छोटा ताजबागला. गुरुवारी इथे भरपूर गर्दी असते. आज थोडी गर्दी कमी होती, तर आमची शांततेत छान पूजा वगैरे झाली. आतमध्ये काही कॅमेरा अलाव नसल्यामुळे, मोबाईल फोन अलाव नसल्यामुळे मी आतमध्ये काही व्हिडिओज किंवा फोटोज काही घेतलेले नाही. तिथे आम्ही ताजवाले बाबांची पूजा करून घेतली आणि मग नंतर गाडीची पूजा करायला बाहेर आलो आणि गाडीची सुद्धा पूजा करून घेतली. त्यानंतर घरी जायला निघालो. सिया आणि सान्वी तर तिथे पण खूप मस्ती केलेली. त्यानंतर घरी आले तर मस्ती सुरूच होती.
आणि दीदी कुठे आहे तुझी?
तिला झोपण्यासाठी आम्ही पाळण्यात टाकलं, पण ते काही झोपेना.
तुझी दीदी कुठे?
खूप मस्ती केली.
कुठे आहे दीदी?
त्यानंतर तिच्याशी थोडा गप्पा गोष्टी झाल्यात आणि मग सान्वी सिया झोपी गेली.
शोधा, शोधा, दीदी कुठे? इथे आहे सियाची दीदी. अरे बापरे, आता सिया झोप.
सिया झोपल्यानंतर लगेच मला पिझ्झाचा ऑर्डर आलेला. ॲक्च्युली माझं आई अन्नपूर्णा फॅमिली रेस्टॉरंट म्हणून क्लाउड किचन आहे. त्यामध्ये मी offline order आणि ऑनलाईन ऑर्डर दोन्ही घेते. तर लगेच सिया झोपली आणि मला ऑर्डर आलेला. तर एक सिंगल पिझ्झाचा ऑर्डर होता. त्यामध्ये त्यांना मिक्स पाहिजे होतं, जसं कॅप्सिकम, कॉर्न, ऑनियन, टोमॅटो सगळं मिक्स असं सिंगल टॉप पिझ्झा पाहिजे होता स्मॉल साईजमध्ये. बस त्या तयारीला मी लागलेली. त्यानंतर त्यावर थोडं चीज, मेयोनीज जे पण आपण टाकतो ते सगळं मी व्यवस्थितरित्या टॉपिंग तयार केली. Oregano, chilli flakes. त्या पिझ्झाची तयारी सुरूच होती, तर लगेच मला दुसरा कॉल आला. त्यामध्ये त्यांनी मला रेड सॉस पास्ता आणि सेम पिझ्झाचा ऑर्डर दिलेला. म्हटलं आधी हे डिलिव्हर करून घेते, त्यानंतर मग त्या सेकंड ऑर्डरच्या तयारीला मला लागायचं होतं. सोबत सोबत माझं सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारीसुद्धा सुरू होती. या पिझ्झाची टॉपिंग झाल्यानंतर मी लगेच मायक्रोवेव्ह ऑन करून घेतला आणि त्याला प्री हिटिंगवर ठेवून पिझ्झाला ग्रिल करण्याकरिता ओव्हनमध्ये ठेवलं. बेक करण्याकरिता मी ओव्हनमध्ये ठेवलं. हार्डली 5 मिनिटमध्ये तो खूप छानरित्या बेक झाला आणि मग मी तो डिलिव्हर करून दिला आणि लगेच सेकंड ऑर्डरच्या तयारीला लागली. सेकंड ऑर्डर खूप घाई गडबडीत झालं, तर व्हिडिओज काही मी घेतलेले नाही. नंतर रात्री चिऊचं खेळण्याचा मूड असतो. तिला रात्री झोपायच्या वेळेस खेळणं खूप सुचतं, तर ती पूर्ण खेळणे काढून ठेवलेली आणि बस तिला खेळणंच पाहिजे.
किती खेळणे काढून ठेवले तू एवढं सगळं?
रात्री 12 ते 1 वाजत होती माझी मुलगी झोपायला.
काय काढून ठेवलं सगळं?
नंतर त्यासोबत थोडा गप्पा गोष्टी केल्या आणि मग आमचं बेड टाईम प्रेयर, आम्ही रोज झोपायच्या वेळेस एक प्रेयर म्हणतो आणि मग झोपी जातो.
सगळ्यांना गुड नाईट नाही म्हणायचंय का आता?
I am strong, I am kind, I am powerful, I am brave, I am free, I am helpful. With love in my heart and smile on my face, I can handle anything, anytime, any place. चला तर बघ, सगळ्यांना गुड नाईट. आणि आजचा आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good night.
Good night.
Bye bye.
Bye bye.